श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे 13 जानेवारी, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो आणि भोगी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य दूर करण्याचा हा भोगी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात, सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात आणि कुटुंबाची प्रगती होते. आणि म्हणून आपल्याला आज भोगीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील इडापिडा, वाईट भोग, कर्म, दुःख हे नष्ट होऊन वर्षभर कुटुंबाची प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.